नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे अंकाई येथून. अंकाई येथील प्रगतिशील शेतकरी केदू सोनवणे यांच्या घरात इंडियन ब्लॅक कोब्रा जातीचा सर्प आढळून आल्याने सर्पमित्रांकडून रेस्क्यू. अंकाई येथील केदू सोनवणे यांच्या घरातील शेतामध्ये पाच फूट लांबीचा इंडियन ब्लॅक कोब्रा आढळला. त्यांनी सर्पमित्र राजेंद्र सिंग परदेशी यांना प्राचारण केले व सर्पमित्र यांनी मोठ्या शिताफीने इंडियन ब्लॅक कोब्रा रेस्क्यू करून वनविभागाच्या अधिवासात सोडून देण्यात आले.